मित्रांनो, संविधान हे देशाचं सर्वोच्च कायदापत्र आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, हे दगडात कोरलेलं नाही. ते बदलतं, सुधारतं, नव्या परिस्थितीनुसार जुळवून घेतं आणि हाच बदल घडतो संविधान दुरुस्तीमधून. मग प्रश्न असा, संविधान दुरुस्तीची प्रक्रिया नेमकी कशी असते आणि आतापर्यंत कोणते मोठे बदल झाले आहेत? भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठं लिखित संविधान आहे. पण काळानुसार समाज, राजकारण, तंत्रज्ञान आणि प्रशासन यामध्ये बदल होतात. म्हणूनच संविधान लवचिक असावं लागतं. ह्या बदलांसाठी केली जाते संविधान दुरुस्ती म्हणजेच अमेंडमेंट. भारतीय संविधानात दुरुस्ती तीन प्रकाराने होऊ शकते. एक, साध्या बहुमताने दुरुस्ती म्हणजे सिंपल मेजॉरिटी. काही कलमे साध्या कायद्याप्रमाणे बदलता येतात. उदाहरणार्थ राज्यांची संख्या बदलणं, केंद्रशासित प्रदेश निर्माण करणं. दोन, विशेष बहुमताने दुरुस्ती म्हणजे स्पेशल मेजॉरिटी. बहुतांश दुरुस्ती याच प्रकारात येतात. लोकसभा आणि राज्यसभा दोन्ही ठिकाणी दोन तृतीयांश बहुमताने मंजुरी हवी. तीन, विशेष बहुमत प्लस राज्यांची संमती म्हणजे special majority plus states consent. काही महत्त्वाच्या दुरुस्तींसाठी फक्त संसद पुरेशी नाही, किमान अर्ध्या राज्य विधानसभांची संमती लागते. उदाहरणार्थ राष्ट्रपतींची निवडणूक पद्धत किंवा केंद्र राज्य अधिकार वाटप. म्हणजेच दुरुस्ती फक्त संसदेत बहुमत नाही, तर काही वेळा राज्यांचाही सहभाग आवश्यक आहे. तुम्हाला काय वाटतं, संविधान खूप वेळा बदललं जातंय का, की काळानुसार बदलणं हीच खरी लोकशाहीची ताकद आहे? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा.